वासुदेव बळवंत फडके जन्म चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वासुदेव बळवंत फडकेंचा जन्म कुलाबा जिल्ह्यात शिरढोण येथे झाला. वासुदेव फडकेंचे कुटुंबीय पनवेल जवळच्या कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदारी करत होते. उदरनिर्वाहासाठी फडकेंनी सर्वप्रथम रेल्वे विभागात लिपिक म्हणून व त्यानंतर लष्करी खात्यात लेखा विभागात अकाउंटंट म्हणून नोकरी केली. नोकरीतील अपमानास्पद वागणूक व आईच्या अंत्यविधीस पोचू न शकल्याने फडकेंनी नोकरी सोडली. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर पहिला सशस्त्र उठाव फडकेंनी केला होता. शस्त्र बळाचा वापर केल्याशिवाय इंग्रज देश सोडून जाणार नाहीत असे फडकेंचे मत होते. वासुदेव बळवंत फडकेंच्या वरती न्यायमूर्ती रानडे व गवा जोशी म्हणजेच सार्वजनिक काका यांच्या विचारांचा प्रभाव होता. अठराशे त्र्याहत्तर साली वासुदेव फडकेंनी स्वदेशी वापरण्याची शपथ घेतली. समाजात समानता, ऐक्य व समन्वय निर्माण करण्यासाठी फडकेंनी अठराशे त्र्याहत्तर साली ऐक्यवर्धिनी ही संस्था सुरू केली. अठराशे चौऱ्याहत्तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूशन ही शाळा सुरू केली. पुण्यामध्ये वामनराव भावे व लक्ष्मणराव इंदापूरकर यांनी त्यांना सहकार्य केले. पुढे हिचेच नाव महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी असे झाले. अठराशे अठ्ठ्याहत्तर दत्त महात्म्य हा सात हजार ओवींचा ग्रंथ त्यांनी लिहिला. वीस फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी या दिवशी दौलतराव नायकांच्या मदतीने फडकेंनी पहिला दरोडा लोणीजवळ धामारी या ठिकाणी टाकला. फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी लोणी व खेडवर दरोडा. त्यानंतर मार्च अठराशे एकोणऐंशी जेजुरीवर दरोडा. मे अठराशे एकोणऐंशी फडकेंनी पहिला जाहीरनामा काढला. त्यात म्हटले की जे आम्ही करत आहोत ते इंग्रज सरकारच्या विरुद्ध आहे. युरोपियांचे सापडेल तिथे कत्तल करू आणि अठराशे सत्तावन्नच्या बंडासारखे बंड उभारू. फडकेंना पकडण्यासाठी मुंबईचा गव्हर्नर सर रिचर्ड टेम्पल याने चार हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. फडकेंनी दुसरा जाहीरनामा काढला. यात म्हटले की मुंबईचा गव्हर्नर रिचर्ड टेम्पलचे मुंडके उडवणाऱ्यास दहा हजार रुपये बक्षीस दिले जाईल व इंग्रज अधिकाऱ्यास मारणाऱ्यास पाच हजार रुपये बक्षीस दिले जाईल.
तेवीस जुलै अठराशे एकोणऐंशी विजापूर जवळील नावडगी येथे एका बौद्ध विहारात तापाने फणफणलेल्या अवस्थेत असताना इंग्रज अधिकारी डॅनियल याने फडकेंना पकडले. बावीस ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी पासून न्यायाधीश अल्फ्रेड केसर यांच्या पुढे खटला चालू झाला. पुढे तो न्यायाधीश न्यूनहॅम यांच्याकडे वर्ग केला. फडकेंचे वकिलीपत्र प्रथम गणेश वासुदेव जोशी, त्यानंतर उच्च न्यायालयामध्ये महादेव चिमाजी आपटे यांनी बचावाचे काम केले. तीन जानेवारी अठराशे ऐंशी तेहरान या बोटीने फडकेंना एडनला पाठवले. सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशीला एडन येथे वयाच्या अडतीसाव्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. वासुदेव बळवंत फडके म्हणजे देशप्रेमाने ओथंबलेला हिमालयासारखा उत्तुंग महापुरुष होय, असे अमृत बाजार पत्रिकेने छापले होते.